नमस्कार, मी ॲडव्होकेट हनुमंत वाघमोडे. मागील आठवड्यामध्ये आपण शेतरस्त्यासंदर्भातील काही तरतुदी पाहिल्या होत्या. आज आपण हिंदू विवाह कायदा एकोणीसशे पंचावन्न मधील काही महत्वाच्या तरतुदी पाहणार आहोत. हिंदू विवाह कायद्यामधील महत्वाची तरतूद म्हणजे हिंदूंना लग्न करण्यासाठी अटी व शर्ती दिलेल्या आहेत, त्या कलम नंबर पाच मध्ये दिलेल्या आहेत. त्या आपण सुरुवातीस पाहणार आहोत. त्या म्हणजे ज्या हिंदूंना आपसात लग्न करावयाचे आहे त्या हिंदूंचे लग्नाच्या वेळी पूर्वीचे साथीदार जिवंत नसले पाहिजे. त्याचप्रमाणे दोघेही लग्न करण्याच्या, त्याचप्रमाणे मुलाला जन्म देण्याच्या योग्यतेची असली पाहिजेत. त्याचप्रमाणे वराचे वय एकवीस वर्ष पूर्ण झालेले असले पाहिजे व वधूचे वय अठरा वर्ष पूर्ण झालेले असले पाहिजे. त्याचप्रमाणे पुढील अट म्हणजे दोघेही प्रोहिबिटेड डिग्री म्हणजेच रूढी व परंपरेने प्रतिबंध नसला पाहिजे. त्याचप्रमाणे दोघेही सपिंडाज म्हणजे जवळच्या रक्तनात्यातील नसले पाहिजेत. त्यानंतर पुढील तरतूद म्हणजे हिंदू विवाह कायदा एकोणीसशे पंचावन्नचे कलम सात. कलम सात मध्ये रूढी व परंपरेनुसार विवाह करू शकता या संदर्भातील तरतूद आहे. त्याचप्रमाणे कलम नंबर नऊ मध्ये रेस्टिट्यूशन ऑफ कंजुगल राईट म्हणजेच वैवाहिक संबंध पुनर्स्थापन करण्यासंदर्भातील तरतूद असून त्यामध्ये असे नमूद करण्यात आलेले आहे की कुठलाही जोडीदार कसल्याही कारणाशिवाय दुसऱ्या जोडीदाराला विभक्त ठेवू शकत नाही. एखाद्या जोडीदाराने दुसऱ्या जोडीदारास कसलेही संयुक्तिक कारण नसताना विभक्त ठेवल्यास तो न्यायालयामध्ये कलम नऊ नुसार वैवाहिक संबंध पुनर्स्थापन करण्यासंदर्भात अर्ज दाखल करू शकल. त्याचप्रमाणे कलम अकरा व कलम बारा मध्ये ज्या जोडीदाराने कलम पाच मधील तरतुदीचा भंग केलेला आहे त्या जोडीदाराच्या विरुद्ध कलम अकरा व बारा नुसार अर्ज दाखल करू शकतात. त्यानंतर पुढील तरतूद म्हणजे हिंदू विवाह कायदा एकोणीसशे पंचावन्नचे कलम तेरा. कलम तेरा मध्ये घटस्फोटाची तरतूद दिलेली असून कलम चौदा मध्ये कुठलाही हिंदू विवाह झालेल्या दिनांकापासून एका वर्षाच्या आतमध्ये घटस्फोटाचे प्रकरण दाखल करू शकत नाही या संदर्भात तरतूद दिलेली आहे. परंतु कलम चौदा दोन मध्ये पाहिले असता मेहरबान न्यायालयाच्या परवानगीनुसार एका वर्षाच्या आतमध्ये तसे प्रकरण दाखल करू शकतो. त्याचप्रमाणे कलम नंबर तेरा ब मध्ये दोघांच्या सहमतीने घटस्फोटाचे प्रकरण दाखल करणे संदर्भात तरतूद दिलेली असून तो अर्ज लग्न झालेल्या दिनांकापासून एका वर्षाच्या आतमध्ये दाखल करता येणार नाही. त्यानंतर तो अर्ज मेहरबान न्यायालयामध्ये दाखल झाल्यानंतर सहा महिने वेटिंग पिरियड हा दिलेला आहे.
व सहा महिन्यानंतर तो अर्ज मेहरबान न्यायालय दोघांच्या पुराव्यानंतर निकाली काढू शकतात, म्हणजेच दोघांचा सहमतीने घटस्फोट करू शकतात. परंतु आता उच्च न्यायालय त्याचप्रमाणे सर्वोच्च न्यायालय यांनी सहा महिन्याचा वेटिंग पिरियड हा कमी केलेला असून तो अर्जदार व गैरअर्जदार हे एकत्र राहू शकत नाही, अशा परिस्थितीमध्ये सहा महिने थांबण्याची आवश्यकता नाही. या संदर्भात आता उच्च न्यायालय त्याचप्रमाणे सर्वोच्च न्यायालय यांचे न्यायनिवाडे पारित झालेले आहेत. त्यानंतर पुढील तरतूद म्हणजे याच कायद्यातील कलम चोवीस मध्ये दिलेली आहे आणि चोवीस मध्ये दिलेली तरतूद ही मेंटेनन्स पेंडंट लीट म्हणजेच प्रकरण चालू असताना अर्जदार अथवा गैरअर्जदार प्रकरणाचा खर्च, वकील फीस, त्याचप्रमाणे पोटगी मागणी करण्यासंदर्भातील तरतूद दिलेली आहे. तसेच पुढे हिंदू विवाह कायदा पंचवीस मध्ये परमनंट ॲलिमनी म्हणजेच पोटगीची तरतूद दिलेली आहे. धन्यवाद.